जय शिवराय. शिवसंस्कृती सामाजिक व बहुउद्देशीय ट्रस्ट आणि उपनगरीय रेल्वे प्रवासी एकता संस्था महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने ट्रस्टच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त ठाणे रेल्वे स्टेशन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये रेल्वे प्रवासी आणि ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणावर रक्तदान करून आपले समाजाप्रती असलेले कर्तव्य पार पाडून या शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, कळवा, ठाणेच्या उपअधिष्ठाता डॉक्टर स्वप्नाली कदम, ठाणे रेल्वे स्टेशन मास्तर श्री केशव तावडे, उपस्टेशन प्रबंधक श्री प्रभू निंबल, उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष श्री नंदकुमार देशमुख, साप्ताहिक ठाणे नवदूताचे संपादक श्री दिनेश जोशी यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी माजी सैनिक, एन एस जी कमांडो, कारगिल युद्ध विजेते श्री राजू पाटील, अध्यक्ष श्री वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थान वज्रेश्वरी, श्री शिवशंकर मिश्रा, डॉक्टर विवेक मिश्रा, मोडी लिपी अभ्यासक श्री नितीनराज चव्हाण व इतर मान्यवर हजर होते. उपस्थितांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व छत्रपती श्री शिवरायांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. या रक्तदान शिबिरासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय रक्तपेढी, ठाणे महानगरपालिका, ठाणे यांचे मार्फत रक्तसंकलन आणि मोफत एच आय व्ही तपासणी करण्यात आली. तसेच ऑस्कर हॉस्पिटल, ठाणे यांच्यामार्फत विनामूल्य ई सी जी, शुगर व इतर वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. ठाणेकरांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घेतला. या उपक्रमासाठी दोन्ही हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी व इतर कर्मचारी यांनी दिलेल्या अनमोल योगदानाबद्दल छत्रपती श्री शिवरायांची प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मराठा उद्योजक लॉबीचे सदस्य श्री मुकेश मराठे, श्री ओमकार मोरे, श्री प्रसाद घाटकर व इतरांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच रक्तदान शिबिरासाठी उपस्थित सर्व हितचिंतकांनी शिवसंस्कृती ट्रस्टच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या सर्व रक्तदात्यांचे आणि मान्यवरांचे शिवसंस्कृती ट्रस्ट व उपनगरीय रेल्वे प्रवासी एकता संस्था महासंघ यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. जय शिवराय. शिवसंस्कृती ट्रस्ट मार्फत राबवण्यात येणारे उपक्रम तसेच आपल्या हातून घडणाऱ्या समाजकार्यांबद्दल जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला आपण लाईक करा आणि ट्रस्टच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.